अमोल केंद्रेंच्या उपोषणाचा श्रेय लाटण्याचा शिवसेनेचा प्रयत्न. धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष व ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांचा शिवसेनेवरती आरोप. ठाणे महानगरपालिकेचा अविभाज्य भाग असणाऱ्या दिवा परिसरातील नागरिकांना रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, स्वच्छता आणि परिवहन सेवा या मूलभूत सुविधा मिळाव्यात म्हणून अमोल केंद्रे नावाच्या तरुणाने 8 जानेवारी 2019 पासून ठाणे महापालिका मुख्यालयाजवळ बेमुदत उपोषण पुकारले होते. गेली अनेक वर्ष दिव्यातील कष्टकरी जनता या नागरी समस्यांनी ग्रासलेली आहे. करदाता असूनही प्रशासनाकडून दिवेकरांना कोणत्याही सोयी सुविधा उपलब्ध झालेल्या नाहीत. ज्या सर्वसामान्य जनतेला नागरी सुविधांची आश्वासनं देऊन वर्षानुवर्ष इथल्या नगरसेवक आणि आमदार खासदारांनी विजय संपादन केला, त्याच लोकप्रतिनिधींच्या अंगात नंतरच्या काळात विजयी उन्माद संचारत गेला. कोण कुठले दिवावासी, कसले मतदार अशी आविर्भावात इथले सर्वपक्षीय राजकारणी वागू लागल्याने दिव्यातील तरुण सामाजिक कार्यकर्ता अमोल केंद्रे यांनी अर्ज विनंत्यांचे सनदशीर सोपस्कार पार पडल्यानंतर अखेर लोकशाही मार्गाने प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या निषेधार्थ बेमुदत उपोषण पुकारले. या लढ्याला धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष व ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांनी पाठिंबा दिला. उपोषणाच्या पहिल्या दिवसांपासून राजन राजे आणि त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते या न्याय हक्काच्या लढाईत अमोल केंद्रेंसोबत होते. 8 जानेवारी पासून सुरू झालेले हे उपोषण 23 जानेवारी 2019 पर्यंत सुरू होते. मात्र या 16 दिवसांच्या उपोषण काळात दिवावासियांच्या मूलभूत मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याचं औदार्य महापालिका प्रशासन, स्थानिक नगरसेवक, आमदार, खासदार यांनी दाखवलं तर नाहीच, उलट अमोल केंद्रेंना धमक्या मात्र देण्यात आल्या. त्याही पलीकडे म्हणजे ज्या दिवावासियांच्या मूलभूत सोयी सुविधांसाठी अमोल स्वतःच्या जीवाची पर्वा न करता उपोषण पुकारले होते, त्याला कोणतेही श्रेय न देता शिवसेनेने मात्र भगवा सप्ताहाच्या नावाखाली दिव्यातील नागरिक कामांना लवकरच सुरुवात करीत असल्याचे जागोजागी लागलीच फलक लावले. यावर धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष व ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांनी शिवसेनेचा हा कृतघ्नपणा जाहीरपणे उघडा पडला असल्याचे देखील सांगितले.
एक स्मार्ट सिटी एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला सीमेवरचं आमचं दिवा गाव हे आज अंधारात बुडालेलं आहे एक प्रकारच्या अन्याय, अत्याचार आणि दडपशाहीचं. तिथे कोणाला आवाज उठवायची सुद्धा मुभा नाही अशा तऱ्हेची तिथली राजकारणी आणि पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन या असं तिहेरी एक गुन्हेगारी संगनमत झालेले. त्याच्या विरुद्ध अमोल केंद्रे नावाचा एक तरुण उठतो, त्याची पत्नी त्याला साथ देते. एक फार मोठं आंदोलन आहे, जीवावर उदार होऊन तो लढतोय. त्यावेळेला आमच्यासारख्या समाज हितैषी नागरिकांचं, प्रत्येक ठाणेकराचं हे पवित्र कर्तव्य आहे की त्यांनी त्याला साथ दिली पाहिजे आणि आम्ही ती भक्कमपणे त्याला साथ देतोय.
मी अमोल केंद्रे गेल्या 8 जानेवारीपासून दिवावासियांच्या समस्येसाठी अमर उपोषण करतो. आज माझा 16वा दिवस आहे उपोषणाचा.
आज मला वाटतं की कुठेतरी माझं उपोषण सार्थक झालंय, कारण जे 15 वर्षामध्ये घडलं नाही दिवा शहराच्या विकासाबाबत, ते आज दिवा शहरामध्ये या सत्ताधाऱ्यांनी केले. तिथे जाऊन तिथे रस्त्यांच्या ओपनिंग केल्या. आज मलनिस्सारण ह्याचा पैसा कुठेही वापरला गेला नव्हता. आपण पाहू शकता की 320 कोटी रुपये मलनिस्सारणासाठी आलेले होते. हे माझं वाक्य नाहीये, ठाण्याचे आपले जे पालकमंत्री आहेत त्यांचं वाक्य आहे. त्याचा आता कुठेशी माझ्या उपोषणा केल्याच्या नंतर हा प्रभाव पडून त्यांनी मलनिस्सारण हा शब्द हे उभे दिव्यामध्ये टाकून आता त्याची कामं चालू केली आहेत, रस्त्याची कामं चालू केली आहेत, ड्रेनेज लाईनचे कामं चालू केली आहेत, गटारं जे आहेत ते साफसफाई करायला घेतली आहेत. हे त्यांनी जरी हे चालू केलं असलं तरी हे यश संबंध सर्व दिवेकरांचा आहे आणि सर्व ज्या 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 मला संघटनांनी, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी सर्वांची मला पाठिंबा दिला, त्या त्या मित्रांचे, त्या त्या सहकाऱ्यांचा हा यश आहे, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई डेटलाईन 24 साठी गणेश खरात, ठाणे.